हॅलो, हाय, नमस्कार. तर चला आज तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे सकाळचं माझं 6 ते 7पर्यंतचं रुटीन, मी काय काय करते त्या वेळामध्ये. तर चला ब्लॉगला सुरुवात करूया. तर आता सर्वात पहिला सकाळी उठले की आपलं सर्वात पहिलं असतं किचनची लाईट, आपले हॉलची लाईट आणि त्याचबरोबर चला तुम्हाला मी टाईम पण दाखवून देते. बघू शकता तुम्ही बरोबर 6 वाजलेले आहेत. घडी 5 मिनटं पुढं असल्यामुळे म्हणजे 6ला एक 5 मिनटं कमीच होते. त्याच वेळेस उठलेली. त्याच्या पहिलं तर मी 5:30लाच उठलेली, पण उठूस तर कंटाळा आला नाही का. अर्धा तास म्हणजे उठायलाच होत असतात. उठू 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 पण काय होत नसतं बघा सकाळी उठायला. पण मग नंतर ना परत आठवतं, बाबा आपण उशीर झालो की मग सर्वच गोष्टी उशीर होतात. त्याचबरोबर कामंसुद्धा आपले उशीर होतात. पोरांना डब्बा द्यायचं, सर्व तयारी वगैरे करायची. त्यामुळे म्हणलं लवकर उठलेलं बरं, म्हणजे जास्त गडबड होत नाही त्यामुळे. तर आता लगेच मी एका साईडला ठेवलेलं आहे, पाणी गरम करायला ठेवणार आहे. कारण की आजपासनं माझं रुटीन हे जरा वेगळं असणार आहे. कारण की आता मिस्टरांची ड्युटी झालेली आहे सेकंड शिफ्ट आणि त्यांची सेकंड शिफ्ट झाली की तर मग माझ्याच मागं असतं सकाळची जरा जास्त धावपळ. कारण की मग मयंक आरवला सोडायचं वगैरे ना, तयार करायचं सर्व माझ्या अंगावर असतं. नाहीतर मग त्यांची जेव्हा फर्स्ट शिफ्ट असते ना त्यावेळेस मग ते सर्व सांभाळून घेतात. पोराला आंघोळ घालण्यापासून ते त्याला घेऊन जाण्यापर्यंत तेच बघतात. फक्त मला टिफिन बनवावं लागतं. पण मग त्यावेळेस दोघांचा टिफिन बनवायचा असतो. पण आता सेकंड शिफ्टला मला कसं आहे ना, फक्त आरवचा डब्बा बनवायचा असतो, त्याला तयार वगैरे करायचं असतं. मग त्यामध्ये भरपूर वेळ जातो माझा आणि मग मला त्यात मला पण माझी तयारी करायची असते. आणि मग सकाळ सकाळी बिना आंघोळीचं बाहेर निघायचं म्हणलं की नको वाटतं. त्यामुळे मग माझं कसं असतं, सकाळी जरा लवकर उठलं ना, 5:30चा अलाराम असतो माझा, 5चा अलाराम असतो कधी कधी. पण आता हल्ली जरासं रात्र उशिरा होते मला झोपायला, त्यामुळे मग मी 5:30चा अलाराम लावून ठेवलेला आहे, जेणेकरून थोडी झोप पण खूप गरजेची आहे. कामं तर असतातच मागे, पण झोप पण तेवढीच इम्पॉर्टंट आहे नाही का कामांसोबत. त्यामुळे मग थोडं झोपेलासुद्धा वेळ द्यावाच लागतो. तर मग मी 5:30ला तरी अलाराम वाजला तरी 6 होऊनच जातात मला उठूस. तर 6च्या पहिल्याच उठायचा प्रयत्न करते रोज. तर तुमच्यासोबत तर मी सर्व शेअर करतच असणार आहे आणि तुम्हालाही बघायला आवडेल का नाही ते तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर आता बघू शकता सकाळी उठल्यानंतर ना पूर्ण घर असं स्वच्छ क्लीन करून घेतलेलं आहे, झाडू मारून घेतलेलं आहे मी. आणि आज मला घरसुद्धा पुसून घ्यायचं आहे, कारण की मी घर कसं आहे ना 1-2 दिवसाआड पुसत असती. किती पण घर पुसलं ना तरी पोरं हे घाणच करत असतात. त्यामुळे ना मग मी 1-2 दिवस आड पुसती आणि घर कसं मी कंटिन्यू माझा हात चालूच असतो, त्यामुळे घर हे माझं क्लीनच असतं. बघू शकता व्हाईट फरशा असल्यामुळे ना आणि थोडं पण डाग झाले की चांगलं वाटत नाही, त्यामुळे माझं कंटिन्यू पाय चालूच असतो, हात पाय नाही का.
तर आता मी मस्त माझ्यासाठी गरम पाणी करायला ठेवलेलं उठल्याबरोबर आणि ते आता मोरिंगा पावडर टाकून मी ते पिलेलं आहे 2 ग्लास इतकं. तर आता सर्वात पहिलं तर आता दरवाजा खोलला की सर्वात पहिलं काम असतं आपलं उंबरट्यावर पाणी वतायचं. तर त्यामागं पण एक शास्त्र आहे बघा, म्हणतात आपले पूर्वज किंवा आपलं जी निगेटिव्हिटी असते ना ती आपल्या घरामध्ये आतमध्ये एंट्री नको करायला, त्यामुळे पाणी शिंपडायचं असतं बघा. तर आता ते झाल्यानंतर ना माझं आता चाललंय बेसिंग घासायचं, कारण की हे बेसिंग भरपूर असं घाण होत असतं, पोरं भरपूर तिथं साबणचे वगैरे डाग वगैरे पडलेले असतात आणि पोरांना व्यवस्थित टाकत नाहीत पाणी वगैरे, त्यामुळे मग हे सर्वात पहिला रोज माझं कामच असतं सकाळी उठलं की सर्वात पहिला बेसिंग घासणं, कारण की आपलं रोज सारखं हात धुणं वगैरे असतं, त्यामुळे इथं जर क्लीन असलं ना तर खूप भारी वाटतं बघा, छान वाटतं आपल्याला सुद्धा. आणि आपल्यालाच सारखं कंटिन्यू येणं जाणं असतं आणि लहान पोरं असले की आपल्याला ही स्वच्छता राखावीच लागते. त्यानंतर आता मी घर पुसायसाठी कपडा जो माझा आहे त्या कपड्याला व्यवस्थित असं क्लीन करून घेत आहे. आणि मला मॉपनीपेक्षा ना आपलं घरातला जो कपडा असतो ना त्याच कपड्याने मला छान असं घर पुसायला जमतं बघा. मोपनी कसं आपण काने कोपरे व्यवस्थित असं पुसलं जात नाही, त्यामुळे आपलं ना कपड्याने पुसलं ना सर्वात भारी असं पुसलं जातं बघा घर. तर आता मी फिनेल टाकलेला आहे आणि त्यानंतर आता मी पोरं झोपलेत तोपर्यंतच पुसून घेत आहे, कारण की पोरं जर उठले ना काहीच करून देत नाही आणि दिवस जरा म्हणजे पुढे गेला ना, टाईम होत आला ना, मग काहीच करायची इच्छा होत नाही. आणि सकाळी बघा ना किती आपल्याला एनर्जिक असते आणि खूप उत्साह पण वाढलेला असतो, आपलं कामं वगैरे आपले झटपट पण होतात. आणि आपण असं सकाळ सकाळी हे कामं केले ना आपल्याला मग नंतर निवांत आपल्याला वेळ भेटतो भरपूर असा. आणि जे आपले क्रिएटर वगैरे असतात ना त्यांना असं त्यांच्यासाठी पण भरपूर असा टाईम भेटतो. तर मलासुद्धा कसं आहे ना व्हिडिओ करावं, मग नंतर एडिटिंग वगैरे करण्यासाठी पण भरपूर टाईम द्यायला लागतो नाही का. एका व्हिडिओ मागं आपल्याला 4-5 तास तरी द्यावाच लागतात, अशी गोष्ट आहे. त्यामुळे ना मग कामं जरा लवकर लवकर आवडले की बरं असतात. आणि जे वर्किंग वुमन असतात ना त्यांनासुद्धा अशी कामं करण्यामध्ये सर्वात इझी आहे. त्यांना पण असं लवकर सकाळी उठलं की पटकन कामं होतात आणि आपला दिवस बघा ना आपल्याला भरपूर टाईम मिळतो दिवसामध्ये, मग म्हणून आपण सकाळी हे कामं केले ना बरं पडतं. आणि ज्यांच्या घरात लहान लेकरं असतात ना त्यांना माहीत असतं किती म्हणजे ताण असतो. आणि पोरं जर एकदा उठले ना मग त्यांचं सारखं आपल्या मागच लुडबुड असती आणि घर वगैरे पुसलं की त्यांना नको म्हणलं ना उतरायला तरीसुद्धा उतरतात, असे पोरं असतात, आगाऊपणा करतात. त्यामुळे ना आपण ते उठायच्या अगोदर आपणच सावध होऊन घर क्लीन केले की बरं वाटतं. तर आता माझं घर व्यवस्थित असं क्लीन होतच आलेलं आहे, बघू शकता तुम्ही.
आणि घर वगैरे पुसलं ना खरंच खूप छान वाटतं. आणि माझं कसं असं आहे की बाबा घर घाण झालं की लगेच पुसून घ्यायचं, त्यामुळे माझं घर पण क्लीन राहतं, बघू शकता तुम्ही. आणि सकाळी माझं हे रुटीन कधीतरी असतं बघा, पण माझं मेन तर जे असतं ते आरवचं पटकन असा टिफिन वगैरे बनवायचा, कारण की त्याला वेळेवर शाळेत सोडणं हे फार गरजेचं आहे मला. नाहीतर मग पोरांना कसं आजकाल वेळ झाला की मग गेटच्या बाहेर काढ, हे कर, त्यापेक्षा ना आपण टायमात गेलेलो सर्वात उत्तम असतं. त्यामुळे आता मला आज जरा जास्त वेळ होता, त्यामुळे मग मी हे कामं वगैरे क्लीन करून घेतलेले आहेत. आणि हे आरवचा एकट्याचा डब्बा असला ना मग इतकं काही टेन्शन नसतं मला, फक्त त्याला आता तयार वगैरे करायचं असतं. अजून त्याला मला उठवायचं पण आहे बघा, तो त्याला उठवायच्या अगोदरच मी माझं मस्त असं घर वगैरे पुसून घेतलेलं आहे आणि स्वच्छ वाटतं बघा. घर क्लीन असतं ना तर खरंच खूप छान वाटतं. तर आता बघू शकता मस्त बाहेर पण मी पुसून घेतलेलं आहे. मग परवा मी आता उंबरठा लेपन पण केलेलं, ते सुद्धा व्यवस्थित असं क्लीन केलेलं आहे मी. तर मला जसं टाईम भेटतो तसं मी कामं आवरत असते. तर बघू शकता झालं आता माझं. आता मी आरवला उठवणार आहे.
उशीर झाला, उठ. ये चल ब्रश करू, ये ये अरे ब्रश करू. धर हे घे. हां, चल भर, चल भर. कपडे काढ. जा बाहेर. पाय पुसून घे.
तर आरवची एकच सवय खूप चांगली त्याला, म्हणजे एका शब्दात पण बोलली ना मी आरव उठ शाळेत जायचं तर लगेच काळजीने उठतो. म्हणजे पोरांना काळजीही असायला पाहिजे बघा शाळेची. आणि त्याचबरोबर त्याला म्हणलं दिवाबत्ती पण करून घे, तेवढंच त्यांनाही फ्रेश वाटतं आणि आपल्यालाही बरं वाटतं. कारण की पोरांना चांगल्या गोष्टी शिकवत राहिलो ना आपण लहानपणापासून, तेच ते मोठे होऊस तर शिकतात आणि त्यांना कंटिन्यू आपण सांगत राहायचं त्या गोष्टी, मग ते ॲटोमॅटिक शिकतात.
ना विजव ना जरा, विजवती हातानी.
बघू शकतात आता तो उलटं फिरवतो, त्याला मी रागवलं पण की शिधं फिरव म्हणून, मग नंतर ना त्यांनी शिधं पण फिरवलेलं आणि व्यवस्थित असं करून घेतलेलं त्यांनी.
डाव्या हाताने करायला. घंटी वाजव,
दिव्यात मी तेल पहिलाच टाकून दिलेलं, त्यांनी फक्त दिवा लावलेला मस्त असा.
घंटी वाजव.
आणि आता अगरबत्ती वगैरे लावून घेतलेला आहे. आणि बाकी तो सर्व तयारी करतो तशी बघायला गेलं की मी फक्त आंघोळ वगैरे घातलं की तो बाकी पावडर वगैरे तेल त्याचं सर्व तयारी ओके होऊन राहतो तो. आज मलाच थोडंफार लेट झालेलं, कारण की आता शूट करून परत आपलं व्हिडिओ बनवून करायचं म्हणलं ना खूप जरा वेळ होतोच मला. पण मग आता बघू शकता झालेले आहे त्याची पण दिवाबत्ती. आणि त्यानंतर आता मी लगेच आता तुळशीला वगैरे पण पाणी टाकून देणार आहे. परत नंतर ना वेळ होतो आणि एकदा जर मी बसली ना मग इच्छाच होत नाही, आणि मोबाईल एकदा जर हातात आला ना मग आपला काय सांगताच येत नाही अशी गोष्ट आहे. आणि एकदा जर कामं करायला लागले की मग ते काय टेन्शन नाही, मग बरं वाटतं नाही का आपलं.
सरक साईडला.
तर इथं बघू शकतात आता आरोसाठी मस्त असे मेथी पराठे बनवलेले मी.
आणि मेथी पराठे त्याच्यासाठी पटकन असं पीठ मळून केलेलं. आणि ऐन टायमाला मोबाईलने सुद्धा मला धोका दिलेला, मोबाईलसुद्धा अचानकमध्ये बंदच पडलेला माझा. आणि मग नंतर मी मिस्टरांच्याच मोबाईलमध्ये शूट करून तुम्हाला मी हे केलेलं आहे, क्लिप ॲड केलेली आहे. आता जे आहे ते रिअल तुमच्यासोबत मला शेअर करायला काही हरकत नाही. आता मी तुम्हालाही माझी फॅमिली समजूनच सर्व गोष्टी शेअर करत आहे, तर समजून घ्या तुम्हीही. तर आता झालेलं आहे आणि बघू शकता 7ला अजून 2 मिनटं कमीच आहेत आणि माझी सर्व तयारी झालेली आहे ओकेमध्ये. तर तुम्हाला आजचं माझं 1 तासामधलं रुटीन कसं वाटलं नक्की सांगा. आवडलं तर लाईक करायला विसरू नका. बाय, टेक केअर, काळजी घ्या.